Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आज फलटण या ठिकाणी येत आहेत. अनंत मंगल कार्यालय या ठिकाणी जाहीर मेळावा या ठिकाणी कार्यकर्त्यांचा साडेपाच वाजता होणार आहे आणि त्या अगोदर साडेतीन वाजता या ठिकाणी लेक माझी लाडकी बहीण योजना जनसन्मान यात्रा या ठिकाणी त्या अगोदर महिला मेळावा या ठिकाणी संपन्न होणार आहे. याची जय्यत तयारी अनंत मंगल कार्यालय या ठिकाणी आता पूर्ण झालेली आहे आणि आता या ठिकाणी महिला भगिनी या ठिकाणी अ, यायला लागल्या आहेत. काही वेळातच या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. यापूर्वी आता या ठिकाणी सर्व तयारी पूर्ण झाली असून अ, थोड्याच वेळात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं बारामतीवरून फलटण या ठिकाणी आगमन होणार आहे. त्यापूर्वी सांगवी या ठिकाणी अ, छोटेखानी कार्यक्रम होणार आहे, त्यांचं स्वागत होणार आहे आणि त्यानंतर फलटण या ठिकाणी येथील अनंत मंगल कार्यालय या ठिकाणी जाहीर मेळावा होणार आहे. या ठिकाणी दोन मेळावा होणार आहेत. या ठिकाणी साडेतीन वाजता अगोदर सुरुवातीला महिलांचा अ, लेक लाडकी योजना सन्मान सोहळा जी यात्रा आहे, रथयात्रा आहे, त्याचं या ठिकाणी अ, महिला मेळावा संपन्न होणार आहे आणि त्यानंतर अ, ठीक पाच वाजता या ठिकाणी का कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न होणार आहे. महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर आमदार दीपकराव चव्हाण हे या ठिकाणी अ, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील प्रमुख नेते आहेत. आणि अ, सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आता विधानसभेच्या निवडणुका काही दिवसांवरती येऊन ठेपल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवरती हा जो दौरा होणार आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण ठरला जाणार आहे. कालच या ठिकाणी जे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला तंबी दिली आहे की भारतीय जनता पक्षातील जे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार जयकुमार गोरे हे जे दादागिरी करतायत त्यांची दादागिरी बंद करा, अन्यथा आम्हाला तुतारी वाजवायला वेळ लागणार नाही, अशी भूमिका या ठिकाणी काल श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी घेतलेली असल्यामुळं आजच्या या मेळाव्याला विशेष महत्त्व राहणार आहे. कारण गेल्या चार महिन्यापूर्वी या ठिकाणी जी लोकसभेची निवडणूक झाली आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अ, मोठ्या घडामोडी घडल्या होत्या. माढा लोकसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील या ठिकाणी विजयी झालं होतं आणि त्याच वेळेस फलटण तालुक्यांमधूनही या ठिकाणी तुतारी जोरात वाजली होती. त्याच पार्श्वभूमीवरती आता आगामी काळामध्ये विधानसभेची निवडणूक होत असताना या ठिकाणी आता श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर नेमके घड्याळाचे काटे फिरवणार का तुतारी वाजवणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळं आजच्या मेळाव्याकडे संपूर्ण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघासह सातारा जिल्ह्यातील सर्व राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचं लक्ष लागून या ठिकाणी राहिलेलं आहे. फलटण येथील अनंत मंगल कार्यालय या ठिकाणी आता जय्यत तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. सर्व खुर्च्यांची बैठक व्यवस्था तयारी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि या ठिकाणी आता काही वेळातच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या ठिकाणी येणार आहेत. याची उत्सुकता आता समस्त फलटणकरांना लागून राहिलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून अजितदादा पवार यांचं अ, फलटणचा दौरा हा या ठिकाणी होत आहे आणि हा दौरा अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी ठरणार आहे. याच अनुषंगानं ठरणार आहे की आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये जे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची भूमिका काय राहणार, यासाठी हा दौरा अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. याबाबतचे अपडेट्स आम्ही आपणास देतच राहणार आहोत. या ठिकाणी आम्ही आता थांबणार आहोत आणि यानंतर पुन्हा ज्यावेळेस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं या फलटण नगरीमध्ये आगमन होणार आहे, तेव्हापासून आपल्यासाठी आम्ही पुन्हा एकदा Namaste Phaltanच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही लाईव्ह कव्हरेज करणार असल्या आहे.